तुमच्याकडे सुद्धा अशीच एखादी कपड्याची साबण आहे का, ती जास्त उगळते किंवा लवकर संपते? तर त्यासाठी एक ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. जी काही कपडे धुण्यासाठी तुम्ही साबण वापरत असाल तर त्यासाठी आपल्याला एक कॉटनचा असा पातळ रुमाल घ्यायचा आहे. रुमालच्या मधोमध साबण ठेवून घ्यायची आणि त्यानंतर इथं गाठ बांधून घ्यायची आहे. आता साबणीचा जो काही भाग आहे तो खालून ठेवायचा आणि गाठणीची बाजू आहे ना ती वरून ठेवायची. अशा पद्धतीने कपड्याला साबण जर लावली ना तर साबण देखील कमी लागते आणि साबण जास्त उघडत देखील नाही, साबण संपणार नाही आणि तुम्हाला एक आठवडा जी साबण जाते तर ती साबण दोन आठवडा चालेल अशा पद्धतीने. आता यानंतर काय करायचे की साबण रुमालामध्ये ठेवल्यानंतर ही भिजते, तर यासाठी काय करायचे की साबण उन्हामध्ये सुकवायला ठेवायचे आहे. रुमाला सकटसुद्धा ठेवू शकता किंवा रुमाला मधून काढून साबण तुम्ही उन्हामध्ये ठेवू शकता सुकवण्यासाठी आणि जेव्हा तुम्हाला कधी कपडे धुण्यासाठी वापर करायचा आहे त्यावेळेस तुम्ही घेऊ शकता. अशा पद्धतीने जर तुम्ही साबणाचा वापर केला तर नक्कीच तुम्हाला साबण जास्तीत जास्त दिवस टिकेल आणि त्याचबरोबर साबण जे देखील जास्त उघडणार नाही. ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली, आवडल्यास लाईक करायला विसरू नका.